स्वागत आहे तुमचं आपल्या disha शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैल बाजार या ठिकाणी आलेला आहोत. बैल बाजार चांगल्या प्रमाणात भरलेला आहे. तुम्हाला जर बैलजोडी खरेदी करायची असेल तर आपण व्यापारी बंधूंचे आणि शेतकरी बंधूंचे बैलजोडीसोबत मोबाईल नंबर दिलेले आहे, नक्की त्यांच्याशी संपर्क साधा आणि बैलजोडी खरेदी करा. या बाजारचा पत्ता आहे मुक्काम पोस्ट बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आपल्या चॅनलवरती जर नवीन असताल, व्हिडिओ जर पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण दर सोमवारी जे बैल बाजाराचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला तुमच्या यूट्यूबवरती पाहायला भेटतील. त्याचप्रमाणे व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या व्हिडिओबद्दल काय प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याप्रमाणे शेतकरी बंधूंनो, तुम्हाला एक सांगायचं आहे, मला भरपूर व्हिडिओ खाली कमेंट येतात, वैयक्तिक तुम्ही काही व्यापाऱ्यांचे व्हिडिओ काढता आणि त्यांच्याकडून तुम्हाला पैसे भेटतात का? मला पैसे भेटत नाहीत. मी व्यापाऱ्यांकडून पण पैसे घेत नाही, यूट्यूबकडून पण पैसे घेत नाही. मला आवड आहे म्हणून मी व्हिडिओ काढते. तुम्हाला जर तुमचे व्हिडिओ काढायचे असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तुमचा बैल बाजारात नक्की व्हिडिओ काढला जाईल. तसेच बैल बाजारात जरी तुम्हाला व्हिडिओ काढायचा असेल तर मला तुम्ही स्वतःहून येऊन सांगा का ताई आमचा व्हिडिओ काढायचा आहे, तुमचा व्हिडिओ काढला जाईल. ज्यावेळेस तुमच्याकडे पैशाची मागणी होईल तिथून पुढे बोला. मी पैशासाठी व्हिडिओ काढत नाही, एवढंच तुम्हाला सांगायचं. धन्यवाद. कुठले व्यापारी? व्यापारी कुठले आहेत?
व्यापारी नाही तर शेतकरी.
हा, शेतकरी आहेत. कुठला?
पातळीचा.
पाथर्डीचा. किती आणले होते बैल?
दोनच.
दोनच आणले होते. विकले का?
नाही.
नाही विकले. काय किंमत सांगितली यांची?
1,05,000.
1,05,000. फायनल काय सांगणार?
फायनल झालं 95,000.
95,000. एकटाच आला घेऊन?
पप्पा
पप्पा आहेत काय? का बरं विकायचे बैल? बैल का विकायचे? हा,
पप्पा आहेत ना.
पण तू का आला? त्या सांगितलं असेल ना तुला बैल का विकायचे ते. मोबाईल नंबर सांग.
9021 012731.
हा.
तुम्हाला द्यायचं का? काय किंमत आहे?
सांगितलं ना 45.
अहो 45 20 काय सांगा त्या?
20ला भेटतं ते.
18,000 द्यायचं का? असं आहे किती फायनल किती?
हा, 18ला आणि 25ला वासरू भेटतं. हा,
हे दुसरं मागे आंघोळ करेल नाही मागे तुला काय घेतो? बोल फायनल बोल ना.
फायनल 40,000.
हा 22 द्यायचा का? बरं किती रुपयाला द्यायचा?
40,000.
अरे काय 40 आणि 50 बोलतोय मॅडम, हे पडतं याला काय भाव सांगतो?
वासरू नाही कमी ते.
काय कमी नाही, थोडं गावरान टाकीत गावरान.
हा, हो, गावरान मोडीवरच आहे केला.
हा तुला फायनल किती सांगणार?
40,000.
नाही 40. बरं द्यायचं 25ला? नाही
अरे घ्या द्या सांगा जवळ.
सांगितलं त्याला म्हणून ना.
काय सांगितलं ना त्यांना?
काय सांगितलं? ज्याचे 40,000 कसं 45 आणि 40 लागत याला?
45 सांगितले रे, 40,000.
धर घे दे घे इकडे मारतो इकडे
हो डॉक्टर, इंजेक्शन बसायला पाहिजे.
हा,
तुम्ही डॉक्टर आहे का?
जा घेतला 25ला मार जा जा मार.
नाही.
अरे मार दादा, तुम्ही थोडा वेग घातला, तुम्ही थोडा विषय तुमचा तुम्हाला नाही, मी स्वतः मला टाकायचा घरी.
अरे डॉक्टर आहे का तुम्ही? डॉक्टर आहे का?
तो सगळं आंधळा असू द्या तुम्ही पुढं.
हो डॉक्टर आहे का तुम्ही? तुम्ही डॉक्टर आहे का?
हो डॉक्टर आहे तो, सगळं आंधळा असू द्या.
इंजेक्शन बसायला पाहिजे डॉक्टर.
मी घेतो 25ला, मी घेतो घरी घेतो. तुमचा नाही विषय, तुम्ही मला
इंजेक्शन बसायला पाहिजे.
जरा तू ये ना पुढं. मी घेतो ना, मी घेतो स्वतः. खरं हो शेतकरी ही दावण आहे आपली.
किती आणले होते बैल?
आज 17-18 होते.
हा, किती संपले?
मग किती संपले? हा, 10 संपले ना, 6 संपले, अजून 11 आहे शिल्लक आहे.
6 संपले. राहिले किती? 11 आहेत.
हो,
कोणते आहेत राहिलेले?
हे काय इकडून इकडे राहिले
शेती कामाचे का शर्यतीचे?
शर्ती शर्ती शरद शरद शेती काम नाही, शरद दोन्ही पण.
शर्यती शेती काम दोन्ही पण.
बैल बाजारात जे बैल आणले ते बैल कुठून खरेदी केलेत?
ते karnatak sangola.
karnatak sangola.
हो हो, आज डाऊन बाजार आहे, डाऊन आहे.
आजची परिस्थिती काय बाजारची? डाऊन आहे.
हो, व्यापारीच आहे, शेतकरी नाहीच आहे.
व्यापारी माल जास्त आहे का शेतकरी माल जास्त आहे? शेतकरी नाही. शर्यतीचे बैल जास्त आहेत का शेती कामाचे बैल जास्त आहेत?
शरद जास्त आहे, शरद. हो
शर्यतीचे जास्त आहेत. तुमच्याकडे सगळे शर्यतीचेच होते.
हो हो, शरद राहते माझ्याकडे.
कोणत्या कोणत्या बैल बाजारात जाता?
आम्ही लोणीमध्ये असतो, सिन्नरमध्ये असतो आणि बेल्यामध्ये प्रॉपर डॉक्टर नावाला प्रसिद्ध आहे.
हा हा हा.
डॉक्टर नावाला प्रसिद्ध आहे. नगर
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9834 89 1986.
हा,
मला डॉक्टर म्हणतात.
काय किंमत सांगितली बाबा जोडीची? कुठं आणले आहेत बैल?
पाच मिनिटली बाळा.
पारनेरची आहेत. दोनच आणले होते काय?
चार आहे, चार.
व्यापारी का शेतकरी?
शेतकरी.
व्यापारी आहेत. कामाची बोली आहे का यांची? चालवलेले आहेत का?
हा, अवताला याला त्याला समजायला हाकलेली बाळा.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
सूर्यभान राजाराम कावरे, 8379 03 3973.
हा हा हा.
तीनच राहिले का हो?
हा, तीनच राहिले.
सगळे शर्यतीचेच होते?
हा, कर्नाटकहून आणले होते शर्यतीसाठी.
शर्यतीचे. यांची काय किंमत सांगितली?
यांचे 55,000 आहे.
55,000.
याची 22 आहे.
जोडीचे 55 आणि एकाचे 22.
हा, एकाची 22.
कुठला आहे बैल? बेल्ल्यात घेतलाय. कुठून आले?
बेडून.
बीडवरून आले. एकच घेतला?
हा, एकच घातला.
याला जोडी?
दुसरा आहे की.
केवढ्याला घेतला?
50,000.
व्यापाऱ्याकडून का शेतकऱ्याकडून? आता चालवला शेती कामासाठी का व्यापारासाठी? व्यापारासाठी चालवलं. कुठं चालवलं? बीडला. मोबाईल नंबर सांगा बरं.
97 66 81 56 81.
हा. हा. तुमचे आहेत का? काय किंमत सांगितली?
1,05,000.
एकाची? काय दाती? दाती किती आहे?
चार जाती.
हा, चार दाती.
चार.
पळवलेला आहे का? कुठला आहे बैल? पळशिवण. कुठं? एकच आणला होता का? व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? शेतकरी आहेत. फायनल किती सांगणार याची किंमत?
फायनल एकच्या पूर्णच काहीतरी.
एकला शेंडी फुटली पाहिजे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 73 50 22 03 09.
हम्म हम्म
Babasaheb Jadhav.
Babasaheb Jadhav. Mobile number सांगा.
मोबाईल नंबर दिला.
सांगा परत.
73 50 22 0 3 09.
हा. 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 फायनल किती सांगणार म्हणले?
1,05,000.
1 5.
काय किंमत सांगितली हो?
सांगितले 50,000.
50,000. कुठले आहेत बैल?
सांगोल्याचे.
सांगोल्याचे आहेत. फायनल किती सांगणार? 45 पर्यंत. कसे आहेत दाती?
आजच आहे.
आदत आहेत. पळवलेले आहेत का? व्यापारी आहे का शेतकरी? व्यापारी आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9157 74 70 15.
हा. दोनच आणले होते का?
पाच आणले होते, तीन दिली, दोन.
तीन दिले, दोन राहिले. हे कोणचे आहेत? व्हिडिओ कार्ड म्हणायचं.
काय ते म्हणून नाही तर नाही म्हणून आपल्याला काय करायचं?